मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता भुईमुग टोकाची लगबग चालू झालेली आहे आणि गादी वाफ्यानं नवीनच पद्धत आहे गादी वाफ्याची. गादी वाफ्यानं भुईमुग करायला चालला आहे आणि बघू शकता इकडं तीन आणि इकडं एक, चार लोक आहेत, भुईमुग टोकायचं चालू आहे. आणि त्याचमध्ये दादा, नाव सांगा तुमचं. श्रीकांत गुरव यांच्या वावरात हे गादी वाफ्यानं भुईमुग टोकायचा आणि ते सरी आहे ना, लेवल करायचं चालली आहे सरीची. आणि सरी लेवल करून त्याच्यामध्ये भुईमुग टोकला जाणार आहे. आणि भुईमुग टोकल्यानंतर कोणतं बियाणं आणलंय? वेस्टर्न. किती महिन्याचं असतंय? 3.5 महिन्याचं बियाणं टोकलं जातं याच्यात आणि 3.5 महिन्यानंतर हे काढायला येणार. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे बाजूला त्यांनी त्या पद्धतीनंच भुईमुग टोकलेलं आहे बघा पुढच्या साईडला. आणि आता श्रीकांत भाऊंच्या याच्यात भुईमुग टोकतायत आणि 3.5 महिन्यानं काढा येणारं बियाणं आहे. रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे श्रीकांत गुरव यांच्या शेतामध्ये भुईमुग टोकायला चाललाय आणि तुम्ही आता बघू शकता इथंच टोकणी चालू आहे. तर तुम्हाला दाखवणार आहे, भुईमुग टोकायचं चालू आहे. बरं, एका एका ह्याच्यात किती किती दाणं सोडतंय? दोन दोन. गावखात टाकलं का आपलं? गावखातच आहे ना? हां, जरा या इकडे जरा. अजून वरचं काय खात टाकलं नाही का तुम्ही? युरिया सुपला वगैरे काय? 15 15 आणि गावखात टाकले ना, 15 15 दोनच खात टाकलेत ना? बर. आता स्वतः मालकाने सांगितले 15 15 खात कुठलं असतं ते एक टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर गावखात अगोदर इसकडलेलं आहे वावरात. त्यांनी त्यानंतर हे भुईमुग टोकणी चालू केली आहे त्याने. गादी वापसल्यामुळं खतरनाक भुईमुग येणार असा अंदाज. मावशी, शेंगदाणा मोजला नाही तिथे, ते पाठीमागे ते व्यवस्थित मोजा फक्त. एक तर कावळा येते तर कावळं खाणार आहे ते शेंगदाणा. आता तुम्हाला कावळ्याला लय जपायला लागणार आहे बरं का. कावळं शेंगदाणा खाते तर. औषध लावलंय का? हां हां, म्हणजे कावळं लय शेंगदाणा खाते तर हे कावळ्यासाठी लय जपायला लागते. असं कुठं कुठं शेंगदाणं उघडं असतील त्याला कावळं खातेत बरं का मित्रांनो. हा, याल नेताना असं म्हणा की याल काढल्यावर एकदा असं म्हणा, असं मेंढरं खाताना नका म्हणू नका.
मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.